नाही रे. नमस्कार मंडळी, मी शैलू मिस्त्री एस एम मालवणी या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन एका व्हिडिओ स्वागत आहे. मंडळी, आता मी इले मोहोळात अक्षय रासमकडे, माझ्यासोबत अक्षय
मंडळी, माका मगाशी पहिलो टेक घेऊक भेटलो नाही म्हणून मी तो आता घेत आहे.
आणि आज आम्ही चिकनची पार्टी करणार नदीत. आणि खय खायच्या नदीत आणल्यानं माका पण माहीत नाही, मी पहिल्यांदाच इलोय. तर समोर चलता माझ्या पाठीमागे हे बघा. तर अशा प्रकारे आज चिकनचो बेत हा.
बेटा
तर मंडळी, आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. माझ्या हातात आता लाकडं जरा प्लॅस्टिक घातलं पाऊस असल्यामुळे, आणि त्याच्या हातात जरा चिकन बिकन काहीतरी असं साहित्य आहे दाखव, आणि शेण पण आहे. चल ते पुढे गेले होत.
मच्छरीसाठी चल.
अक्षय भाई रागावलो हा, त्यांना साडेसातला सांगितलेलं टायमिंग, आता साडे दहा झाले आहेत. घेतला पोरा तकडे चमचो हा ना, ठीक आहे चल.
मध्ये माका विचारलो वागून चाललंय मी वर जायचं.
सध्या पाऊस पडत असल्यामुळे काय ओली लाकडं काय पेटणार नाही, म्हणून आता आम्ही काकी आमका लाकडं देता सुकी काढून.
बारकी बारकीच द्या पेटा गवी.
हो, ही बघ सुकी ह पेटतली तुका. होल ते ह्याचे नवीन आहे ती. आणि लाकडं लावू.
चल thank you.
काकीन खूप उपकार केला ना, लाकडं आणि आग पेटवसाठी परत ही पिशवी दिली ना तेलाची.
हा बस चल गे, चला हो.
अक्षय पण हा अक्षय
होय होय चल चल, काम झाला.
पाचवीस
त्या का विचार घेतला ना? काय काय काय
कोणते आणले कोणते आणले चिकन कोणतं आणलाय?
चिकन कोणता आता कोंबडीच नक्की जावचा काय आपल्याक? अरे जावचा काय नक्की जावचा काय? हा माका नाही माहिती आहे, सांग बाबा, एरिया तुझो हा.
काहीच दिसत नाही. इकडनं सरळ ना का इथून?
भावा तू मला कुर्ले पकडून नेलंस हा. हा नदी ओलांडून जाऊची आहे. जाऊन दे आता, भिजान दे, उन्हात सुकतली. चल
करा नाही कायदा.
नशिबादी काकीन सुकी लाकडं दिल्या ना.
होय.
रान वाढला कधी मागे इल्लास ना.
कोण नाही येत होते.
हं? काय आता माका पण नाही माहिती, पण नक्की या मुंगळ्याने काहीतरी बांधले नाही बार.
काय?
अरे मुंग्याने मुंग्या.
किंवा वाळवी असतली.
चल राहून देता. म्हणजे आम्ही सुरुवातीक जंगलात नाही येत होता, दाट झाडी होती आणि आता म्हटला नको, कारण कारण वाट भेटतच नव्हती. तर त्याच्यामुळे आता आपण नदी मार्गे जाऊया. तू दमलं का आताच?
नाही नाही, मी नाही दमत.
अरे पाय घसारत.
पाय घसरतो नाही.
चल
वाट दाखवणारच मागे.
तू वाट दाखवतो की आमची वाट लावतो तास समजत नाही.
अजून किती वरती?
मस्त वाटत ना
आंघोळ करून नाही तर जाते आपण.
पाणी गार. अरे होय, अरे वरती पण खडक खूप माहित आहे, दमलंस माका. थांब जरा, हे चल बाबा, आणणारच पाठी पाठी राहता. मंडळी जवळजवळ आता वीस मिनिटं झाली आम्ही चलता आणि हातात लाकडं असल्यामुळे मग चालू नीट जमत नाही, खडकांवरती पाय निसारत. <laughs> चल चल, तुका आताच घाम येलो. <laughs>
हालत खराब झाली. ए भयच करूया बाजू.
हेच करूया म्हणतात, दमले. त्यासाठी मंडळी आम्ही जरा हे फसला नक्की खय जायचं काय समजत नाही.
बहुतेक.
ते पोरगे तिकडे वाट बघतात, कंटाळल्यात, आमका वाटच भेटत नाही. स्वतः मगापासून जायचं आता. काय रे काय त्या साईडचो कोण बोलला? काय तू बरोबर नाही केला. तर अक्षयने आमचं पूर्ण गेम फिसकटल्या. हे त्याका काय माहित नव्हता, दोन वर्षापूर्वी तो हईलो, त्याच्यामुळे त्याच्या आता काय लक्षात ना, कारण ह्यो वाळ नाही, तो म्हणता त्याच्या बाजूचा वाळा.
भारी लागतं ना बिसलरीपेक्षा भारी.
ये प्रॉब्लेम.
भाऊ म्हणता बाकी काही नाही, तो स्पॉट पकडूया, त्याशिवाय काही जायचं नाही.
भडकावर
एक तर चुकवल्या ना मगापासून. पाणी पिऊन घ्या आताच.
दात पडणार होते माझे दोन वेळा.
ही जी तुमका आता जागा दिसता ना की ती एकदम साफ दिसता, कारण हे मेरे बेरे दिसतात ना, हे बघा. हय अगोदर वाटतं शेती केली जायची म्हणून तेवढे मेरे बेरे चांगले असायचे.
वाघ पण हा, तर मटण जाऊया त्या का आणि आम्ही घरात जाऊया.
या घनदाट जंगलात नेटवर्क असतं
मग बघ इलं तरी नेटवर्क आपल्या.
मग त्याच्यामुळे समजलं तरी खाली जाऊच्या, नाही तर आपण दुसरीकडे गेलो असतो. उत्तर तुम्ही गेलो असतो, पाऊस असतो तर काय केलं असतं आपण?
हा
राशन दाखवून ते पार्टी केलो आणि तो लागलो दोन तिकडे लावलो.
लागलोच हा, फिरता आता पाऊन तास झालो फिरता, वरती जाता खाली येता. काम करूया त्या व्हाळार जाऊन पार्टी करूया.
मगाशी जागा चांगली होती रे.
एवढ्यात खाऊन घरात गेला असता.
तेव्हा फिरतो आम्ही एवढे गोल गोल, पण आमका ते काय अजून तो जो मेन स्पॉट आहे ना तो भेटतच नाही. आपल्यासोबत मागे शैलेश पण आहे, शैलेश पण चकवू लागलो असतात, कारण एवढं गोल गोल फिरून परत परत गोल गोल तिकडे येत आहे या हिशोबाने. आता काय माहीत नाही, कारण वाट आमची चुकता की खरोखर चुकतो, पण माझ्या मते आम्हीच चुकतो काहीतरी आहे, चुकीच्या ठिकाणी जातो. बघूया आता पुढे शोधू आपण. आता आपण खाली उतरतो, तर खाली नाही तर ती नाही जागा भेटली तर एका दुसऱ्या ठिकाणी करू मग आपण चालू आपली वाट. बघूया.
काय
असं खाली करतो पण की होय दोन वाळे
हा डावकी साईड खय होता बघा,
ह्या साईडला असं जातो ना, ह्या साईडला तुम्ही जाऊन बघूया
जाऊन बघू म्हणता आज.
म्हणजे बारा वाजता घरात जाणार होतो आपण, साडे अकरा झाली.
मी म्हणते तो स्पॉट मगाचो बरं होतो, नाही तर गप वायर जाऊया त्या साईडला काहीतरी करूया.
चिकनची पार्टी कमी आणि वाट फिरवणं जास्त झालं.
आवाज आता मी तुका मागाशीच सांगितलंय गारांना घाल म्हणून, झाला तरी दोन फोडी आणि दोन पाव देता.
बघूया बघूया आता बाजू फिरूया
पण ह्याला कोण असात त्याच्या राजीव आणि आमका वाट दाखवा खडकाची.
आणि खडकांची वाट.
आवाज येता रे, आवाज येता हकडेच ना.
चल बघूया आता. पाणी आहे रे, पण खाली आता पण वाट कळण्याची हीच असलेली जागा ती बघ, हा झाडाखालीच फोटो लागतो.
<laughs> तू तुका आता सगळीकडे तेच दिसता.
आपण आहे ना दिला ना.
नाही नाही
ही जागा पण चांगली आहे रे. चूल आपण करू दगड वगैरे आहे. पण ही जागा
मंडळी बरोबर एक तास झालो आणि एक वरती व्हाळस होता, एक खाली व्हाळस होता, पण हो तो जो स्पॉट आहे ना तो भेटत नाही, कारण अक्षय म्हणता मी दोन वर्षापूर्वी इल्लय, त्याच्यामुळे आता काय लक्षात नाही होता. पण हा जवळच आणि डोंगरात ना जे नदी इलेत ना ते जवळजवळ सांगता येत नाही किती आहेत ते, माका पण नाही माहिती आहे. पण आता आमका तर हे तीन चार भेटले आहेत, त्याच्यामुळे बाचकाक झाला. काय काय आला? नाही भेटत नाही. काय वाट भेटली का सांग? खडक खाली जाऊचा की वर? आहे ना वर जाऊचा. पाना का पाता गेलो असतो. याकच घे मोठा.
कशान कापतलं पण कशी नाही तुटणार ते झाडासारखे
ह्या तोड ना, ह्या तोड ना, ह्या तोड ना प्रदीप.
अरे पण झाडासारखे तुटत नाही पाना.
सुरी हा माडे पण तिकडे
काय रे इथं तुझी
चल
धरू घ्या.
चल.
आणि त्याला बोललो आता पान घे, जेवायचं उपयोग करू. अजून भेटला नाही आणि पानं घेतला नाही.
अख्ख्या तोडूचा नसता माहित आहे ना.
काय रे, स्पॉट भेटला नाही अजून, तू पानं का घेतोय? One minute one minute. काय रे बाबा,
एक नंबर काम केला. हम्म. भाई झालं.
हिलाव ना, चला आता वर. पाणी
पानं
पाना बघ केवढी आहे.
दूर आहे.
पण वरती पण
मंडळी अक्षयला आणि त्या तिघांका पाठी ठेवला. म्हटलं आम्ही जवळजवळ आता दीड सव्वा दीड तास फिरता. म्हटलं आता आम्ही आधी चेक करून येतो जंगलात, तुम्ही दमा नको. हे बघ वाट वाटता मग हय. जो स्पॉट शोधता ना तो गावात गाव.
आता बाकी काय नाही.
हा
हा माका काय माहित नाही पण ह्या वाटता.
अच्छा हा रे
हे बघ, हे बघ इकडचा है ना समोर ह्या बघ ह्याच ता असा वाटता माका आता.
तो वरती समोर असतं ना ते ह्याच का आहे ना. तर माका वाटता पण ह्यो तो स्पॉट असं वाटत नाही, पण जरा वाईट चांगलं वाटता. त्यांका आता सांगते आहे जेव्हा म्हणून. आता आहेत आमचे एक दोन असतील. अरे वा वर हा भेटली. चला आधी ती हा का बघा, नाही तर तो पण स्पॉट मस्त हा. मोठी खडकावत. तुमका जर भूक लागली असात तर येवा, नाही तर आम्ही पुढे काय तर जाऊन बघता. पण सामान तुमच्याकडे हा. दमलास काय?
होय
नाही तुमच्या उलट्या सुलट्या मी दमलो.
किती काय
खडका भेटली नाही पण तो स्पॉट बरोबर वाटत. पिशवी दे आता. Thank you. पूर्ण वरना जाऊन इल.
नाही
अरे बापरे.
येवा येवा येवा. आता ह्याच्यावरती जाऊची आमच्यात कॅपॅसिटी नाही. प्रदीप एकदा वरना जाऊन इलो म्हणता वरती काय नाही, लय वरती जावचं लागतं डोंगरात, तकडे एकदम वरती जावचं लागतं, तर तुमका तो व्यवस्थित धबधबा भेटतलो. म्हणजे सगळा सामान हे आता आम्ही ठेवला, फक्त पाटणा लाकडा येऊची आहेत आणि माचीस पण त्याच्याकडे या अक्षयकडे. <laughs> भेटली वाट? हीच काय हीच काय जागा सांग बरोबर काय रे, बरोबर आहे ना? हा? ही कोण चेक करता, चेक कर, <laughs> दमलेलो दिसता. आता काय खडका परतून बघतो काय?
फिरान फिरान आधी आम्ही दमलाव, तर मग आता आधी आपण जेवण करून घेऊया. प्रदीप दगड गोळा करता चूल बनवण्यासाठी.
घे घे दगड. ओके, माझा हात वाटतलो,
उंच थोडं बारके बारके साला टाक. अभी ना जाओ छोड के. थांब, छोटी छोटी टाक अशी.
या काकीची मेहरबानी, तिना म्हटलं बाबा बरोडीतली लाक लाकडा सुकी घेऊन जा. अरे शेण पण दिला ना, शेण टाक ना, शेण काय
हा काय ठेवलं शेण काय?
तू तिकडे ठेवून इलं आलं वाटतं. अरे काय तू ए शेण विसरलो, शेण जाऊन दे, आग पेटली. आता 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 ओके, आधी बस झाला.
काय कापते नाही थोडी होती आता आता टाकते नाही
आणलंय ती बघ तेवढी तरी, नाही तर हात.
कसं कापते म्हणलं
अरे वर ठेव, एवढ्या द्रव्यान ताटले ठेवून कापले नसते.
असे थोडी
पान जरा मोठा घ्यायचा होता.
फोन.
काम नाही भेटत.
शेण आणतोस ना तू तर मस्त झाला असा काम. एवढी आणलं आणि थंय वाटेच विसरलं. पटपट रे, किती उशीर.
होय होय, थांब झाला. तुमची भावना मला समजता, भूक लागली आता. माका पण
सगळं आग पण भेटल्या. ए तसं तेल टाक ना.
घ्या.
बस असं का टाकू?
आता शैलेश आणि सचिन म्हणून घेतलेला वेगवेगळी गोष्टी आणलं मारलेली.
थांब, तेल वाट गरम होतं.
तर तो
का टाकू?
या काय काय रे म्हणून काय तुझी तू आगळी तर नाही दिसत आज. म्हणजे काय सांगू शकतो तू म्हणजे सगळ्यांपासून लांब येऊन तिथे राहतो.
एक दिवस
ए,
तो माशांका घालता आता बघतोय.
चालू का?
मासा
लायशर आणलं हा. शोध शोध मसाले विसाले काय तर नाव पटपट पिशा विशाचं काढ. अरे काय आला? काय आला?
अरे चिकन मध्ये मसाले होते.
भुका लागली.
काकाची लाभ काय सगळं? एक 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 एक
नशीब आता हार्ट अटॅक दिला आमका.
वाईट थांबा.
मेन हा काय बघा तिथं लाल वालो.
मी घाबरले नाही. अरे एवढी मोठी पाणी आली.
सुहाना मसाला हा कोणता आहे दाखव.
गरम मसाला, चिकन.
गरम मसाला आणि तो चिकन मसाला.
हो झालं ना काय देते. कांदा अजून टाकूया काय प्रदीप?
हम्म
काय फोडणी देऊन झाली.
मालवणी मसाला.
तिखट आहे जास्त.
हो जास्त नको टाकू.
जास्त नाही टाकलं, थोडंच टाकलंय रे, कारण हो झालं ना काय
तू ऐक ना, उद्या लग्न झाल्यावर टेन्शन नाही वहिनींना.
हो वाटतं.
म्हणजे वहिनींना कधी कंटाळा आला बनवा हो.
कसलं वाटतं बघा.
मसाल्याचं ह्या बघूनच भीती वाटतं आता.
मी टाकलं की गावातच टाकलं, आणल्यान बघितलं.
तर आता शैलू टाकतोय सुहाना मसाला.
ग्रेव्ही होत नाही रे.
आगे पकड, आगे आगे आगे.
पाहिजे राहते बाबा. दगड पाडता नाही. म्हणजे आता चिकन आम्ही शिजत ठेवला. आग का हवी तशी पेटत नाही, पण पेटले का बघूया आता किती वेळात शिजतं आता. बरोबर झाला ना. आता पुढचा मीठ बीट काय टाकीत तो अक्षय टाकीत हा, त्याच्या चवीनुसार, कारण तिथे डायट
मिठाची गरज नाही वाटत आहे मला.
नाही. माका शुभमचा का वाटत नाही, आग विजवता की पेटवता ताच समजत नाही यार.
पेटली पेटली
पानं टाक नाही त्याच्या काय
काढत एक नंबर इथं लाल लाल झालाय.
झाला, मीठ टाका आता.
सगळे फोन कलर वरनं तर भारी वाटतं, टेस्ट कशी आता बघूया थोड्या वेळात. सव्वा एक किलो चिकन, सव्वा एक किलो चिकन.
नंतर येतो.
हा
हे काय किती वाटाय
मीठ किती खाडा बघूया.
टाकलं नाही फक्त
कमी आहे.
बारीक.
बघ आता तिघांनी सगळ्यांनी बघा टेस्ट झालंय का जराशी.
हे बघ तुझं
टेस्टिंग साठी
ए भावा बघ जरा टेस्ट झाली आहे का?
टेस्ट बघ, टेस्ट बघ.
हा बाई थांब थांब जाईल त्या कामात थांबत नाही
चांगला तिखट हा, पण चांगला.
त्या कामात टाइम नाही लागत.
काय रमलं तुला आता पोटात गेल्यावर समजा.
वाप येता.
पाणी लगेच मोठा दिला.
खाली ठेवा,
पान पण लय मोठा घेतलाय ना.
वा तरी बघ.
खाली ठेवता पान भासशील नाही तर.
गरम आहे.
आता
वाढीला बघा जेवतोय.
याच्या राजीव
हो निमी पाडता
ऐकत नाही, ऐकत नाही.
तुमचा पाहिजे सेटअप.
लिंबू आणले पाहिजे का? आणि बघा तिथे रावला
होते
कांदा साली टाक काढून घे.
बस बस झोपान वाढ झाला ते सगळे एकाच जागेवर ठेव.
दिसता बरा.
हा दिसता एक नंबर आहे, चव पण भारी आहे. ए
सांग टेस्ट कशी कशी झाली आहे सांग आधी. खाऊन टेस्ट कशी झाली आहे सांग.
अरे वाट ना.
हा सांग आधी.
तर मित्रांनो चिकन वगैरे झाला आपला पाव वगैरे चांगला भेटतात.
चांगला ना? नक्की ना?
होय
हा.
चांगला भारी आहे. होय भारी.
सगळ्यांका तर वाढून झाला, माका आता भूक लागली आहे, मी आता गप सुरुवात करतोय.
तर मंडळी तुमचा आधी जेवण झाला.
स्लाइड केलं ते
<laughs> त्याच्यानंतर काय उडी टाक. हा चला रे. काय नाही नाही जात
पाव आता करतात वर येतो माहिती का माझा
आधी खडका बघ काय.
पाणी
कॅमेरामॅन इधर आओ. <laughs> हा ते म्हणजे खोल वाटतं, म्हणजे पाणी पडान पडान.
तू टाक, तू मार, तू भारी करतोय.
पाणी कमी आहे जरा.
हे बघ, हे धडपडता बघ. <laughs> पाव जड झाले.
मित्रांनो, माझ्या मोबाईलची चार्जिंग आता संपत आली, तर मी शेवटचं ते एक आताच घेतोय. आमचा एका त्या धबधब्यावरती आंघोळ झाली पार्टी करून आणि आता खाली जाता. तर खालचा व्हिडिओ जर मोबाईलमध्ये चार्जिंग नव्हती तर भेटतात. तर आजचा व्हिडिओ मी आता हे स्टॉप करतोय. व्हिडिओ कसं वाटलो कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. माझ्यासोबत आज शुभम, त्याका पण आता घरात जाऊचा उशीर होता. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.
काळजी घ्या.
फायनली मित्रांनो, आम्ही एकदा जे बाहेर येलो मेन रोडवरती. कसा वाटला तुका?
मला तर आवडलं, तुला?
हा ठीक आहे रे, पण आम्ही चुकलो ना, त्याच्यामुळे जर आमचं ते एक दोन तासात ना ते फिराक गेले. प्रदीप काय करतो काय रे? काय हा ये ना.